नक्कीच आम्ही घेऊन आलेलो आहोत हे बेमुदत आमरण उपोषण आणि अन्नत्याग आंदोलन. मित्र, कर्मधर्म सहयोगाने
आणि माझा तेरा तारखेला अपघात झाला. चौदा तारखेला मी गट शिक्षण अधिकारी मॅडमला म्हटलं की आम्हाला दवाखान्यात जायचंय, पण त्या म्हटल्या नाही नाही, तालुका स्तराच्या शिक्षकांच्या स्पर्धांचे तुम्ही प्रमुख आहेत, तुम्हाला रजा मिळणार नाही, कुठे जाता येणार नाही, ते तुमचं तुम्ही बघा, मी तुम्हाला रजा मंजूर करणार नाही. आणि त्यामुळे त्या शिक्षकांच्या स्पर्धा सुद्धा मला या न ऑपरेशन करता तो असंच का करावं लागल्या.
धन्यवाद. यासाठी आपण सगळ्यांनी देवाजवळ एक दोन ओळीचं मागणं मागूया. म्हणा माझ्या मागून, मी देवाजवळ, मी या देवाजवळ एकच गोष्ट मागतो, एकच गोष्ट मागते, जे बदलू शकते ते बदलण्याचं सामर्थ्य मला दे, जे बदलू शकत नाही ते स्वीकारण्याचे धैर्य मला मिळू दे, आणि दोन्हीमधला फरक कळण्याचा शहाणपणा माझ्याजवळ असू दे. आणि हेच या ठिकाणी आपण करायचं आहे. आपण या मायबाप सरकारला विरोधात न बोलता या ठिकाणी मायबाप सरकारचे गुणगान गात आपण या ठिकाणी आपला हा आंदोलन आणि अन्नत्याग उपोषणाचा हा जो नेमून दिलेला कार्यक्रम आहे तो आपल्याला प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आणि जबाबदारी या मानतेचं मोल आहे हे ठेवून, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून हा आपण आपला कार्यभाग साध्य करायचा. आपण ज्या उद्देशानं आलो होते, आपल्या भावना तृप्त आहेत, अति ज्वलंत आहेत, परंतु सगळ्यांनी या ठिकाणी जर अशाच पद्धतीने शासनाला हे करून ते शासनाला कुठेतरी आपण संवेदनशील मार्गाने हा जे आंदोलनाचे स्वरूप घेत आहोत ते आपण घेऊया. अगदी शेवटपर्यंत तुमच्या बरोबर आम्ही सगळ्यांचाच आपला विजय होणार आहे. आपली घरची लेकरं बाळे सगळी वाट बघतायत. आता या ठिकाणी चांगदेव सोरपे हे आपल्याला काहीतरी सांगू इच्छितात. आपण श्रवण कौशल्य विकसित करून जरा ऐकूया. कृपया जे बाहेर आहेत टोप्या घालून त्यांनी कृपया आपल्या पॅनेलमध्ये येण्यासाठी विनंती करूया, कारण इतरत्र शिक्षण व्यवस्थेच्या कण्याला बाकीचे सगळे निरीक्षण करतायत बघा दोन्ही नयनांनी. कृपया आपण विस्कळीतपणा राहूया नको. ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर. अं, माझ्या महाराष्ट्र राज्यातून आलेले तमाम माझे समदुःखी, आपल्याला इथं भजनं गाणे म्हणून अ, का- काही वेळात चालणार नाही. आपल्याला आंदोलन तीव्र करण्याची वेळ आलेली आहे. त्याचं नियोजन आदरणीय गोसावी सर, गवळी सर, बलाक्षताई आणि संपूर्ण टीम करीत आहेत. तत्पूर्वी शासनाने आपली तात्काळ माहिती मागितलेली आहे. मी पदाचं वाचन करतो, जर कोणता पद सुटला असेल तर मला अवगत करावं. आता आमच्या मित्रांनी जबाबदारी दिली होती एस सी आर टीला आणि शासन नेहमी म्हणतो की आम्ही काय करतो, तर माझ्याकडे साठ काम केल्याची यादी पण आहे.
ते मी वाचणार नाही. सर्व पदांच्या कामाचा आढावा लेखाजोखा माझ्याकडे आहे, कारण आम्ही काम करतो, आम्हाला माहीत आहे. तत्पूर्वी मी पदाचं वाचन करतो आहे. इथं जे उर्वरित पद जे कायमपासून वंचित आहेत त्यामध्ये विषय साधन व्यक्ती, आब्लिक विशेष तज्ज्ञ, वरिष्ठ लेखालिपिक सर्व स्तरावरील, तालुका असो की जिल्हा असो, डाटा एंट्री ऑपरेटर, संगणक प्रोग्रामर, कनिष्ठ अभियंता, के जी बी बी मधील सर्व कर्मचारी, शिपाई पद आहे, ड्रायव्हर आहे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, संशोधक सहाय्यक, एम I S coordinator, जिल्हा समन्वयक मुलींचे शिक्षण आणि पर्याय शिक्षण, बालरक्षक समन्वय आणि कार्यकारी अभियंता असे चौदा कॅडरचे नावे माझ्याकडे आतापर्यंत प्राप्त आहेत. जर परत इथं कोणी जर सुटला असेल त्यांनी मला ही माहिती पाठवण्यापूर्वी म्हणजे संपर्क साधा, मी इथंच आहे. आलं के जी बी बी मधील सर्व कर्मचारी सर्व कर्मचारी आलेत त्याच्यात. अंशकालीन ओके करू, याद करू. आपल्या सर्व प्रोग्रामवर आलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे इथं अठ्ठ्याण्णव टक्के माहिती बरोबर आहे. दोन टक्के ज्या सूचना आहेत त्याचे या होईल. काय कामं करतो याचा मी वाचन करणार नाही, परंतु शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी आणि शिक्षण हक्क कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तुम्ही आम्ही जे राबत आहोत आणि हे राबता राबता वयाचे वीस वर्ष जे निघून गेले, उर्वरित राहिले दोन तीन वर्ष.